Everyone, welcome back to my YouTube channel. आपण इथे आज खूप छान अशा राख्या बनवल्या आहेत. रक्षाबंधन येत आहे तर त्यानिमित्त आपण इथे व्हिडिओ अपलोड करणार आहोत राखीचा. तर इथं बहीण भावासाठी एक छान अशी राखी आहे. तर ही लोटस राखी आहे, खूप इझी आहे आणि आपण नथचं मटेरियल जे अवेलेबल आहे त्यातूनच आपण ही राखी केली आहे. सो तुम्हाला देखील घरच्या घरी ही राखी नक्की करता येईल. तर ही कशी करायची आहे आपण आता इथे बघणार आहोत. तर ही बहिणीसाठी एक छान अशी राखी आहे. आपण इथे छान झुमका लावलेला आहे आणि ही अशा पद्धतीने दिसते, एकदमच छान अशी दिसते. तर चला आपण सुरुवात करूयात आपल्या व्हिडिओला की काय काय मटेरियल लागतं किंवा आपण हे एकदम सोप्या पद्धतीने इथे कसं करणार आहोत. तर यासाठी मी इथे छान असे लोटस घेतलेले आहेत आणि हे लोटसचं पॅकेट आहे, त्याच्यामधून मी एक छान असे दोन तीन लोटस घेत आहे, कारण की आपल्याला नथ पण करायची आहे, खास असं बहिणीसाठी नथ करायची आहे. आणि आत्ता तर मी इथे तुम्हाला राखीच दाखवणार आहे, तर तो आत्ता इथे बघू आपण कसं करायचं आहे. तर इथं मी थ्रेड घेतलेला आहे, जो की डॉली थ्रेड आहे हा. त्याचं माप मी अंदाजे असं घेतलेलं आहे, थोडंसं एक्स्ट्रा, जसं की हात मोठा वगैरे असतो त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं एक्स्ट्राच इथे घ्यायचं आहे. त्यानंतर मी ते कट करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण इथे काय काय मटेरियल घेतलं तुम्हाला मी ते करतानाच दाखवते, राखी करताना दाखवते. तर इथं मोती चक्री घेतलेली आहे मी. आपण इथे मोती चक्रीचा यूज करणार आहोत खूप जास्त प्रमाणात. त्याच्यानंतर फ्लावर कॅप्सचा यूज करणार आहोत आणि जे आपले क्रिस्टल आहेत जे की मॅचिंग आपल्या लोटसला आहेत त्या पद्धतीने मी इथे क्रिस्टल घेतलेले आहेत, जे की सहा एम एमचे मी इथे क्रिस्टल घेतले आहेत, रेड आणि सॉरी पिंक आणि ग्रीन कलरचे. तर दोन्ही राखीमध्ये क कोणतं कॉम्बिनेशन घेतलं आहे आणि काय हे देखील आपण इथे बघणार आहोत. चेंजेस काय काय केले आहेत तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं मोती चक्री घेतली, त्याच्यानंतर आपण फ्लावर कॅप्स घेतलेले आहेत आणि फ्लावर कॅप्स हे लॉक केले आहेत. त्याच्यामध्ये आपण एक क्रिस्टल टाकलेला आहे. त्यानंतर पुन्हा दोन मोती चक्री आणि पुन्हा फ्लावर कॅप्स आणि नंतर आपण इथे ग्रीन कलरचा क्रिस्टल घेणार आहोत. दोन्ही राखीमध्ये तुम्ही जर पाहिलं असेल तर मी इथं ग्रीन कलरची राखी जी केलेली आहे म्हणजे ग्रीन क्रिस्टलची, ती भावासाठी केली आहे आणि जी की पिंक कलर, दोन्ही पिंक कॉम्बिनेशन घेतलं आहे ते बहिणीसाठी केलं आहे. तर अशा पद्धतीने आपण इथं कॉम्बिनेशन चेंजेस करू शकतो, मॅचिंगमध्ये जाऊ शकतो आपण इथे. तर सेम तेच प्रोसेस आपण इथे कंटिन्यू केली आहे आणि लोटस हा आपण इथे टाकणार आहोत, तो कसा आता बघणार आहोत आपण इथे. तर आधी आपण एक अँगल तयार करून घेतलेला आहे, वन साईड तयार केली आहे. सो इथे बघा थोडंसं दोरा हे झाला आहे सारखं टाकून टाकून, सो त्याला व्यवस्थित करून घेतलं मी आणि त्याच्यानंतर पुन्हा आपण तिथे मोती चक्री टाकलेली आहे.
तर लोटस आपण आता इथे टाकत आहोत. लोटसचा बरोबर मध्यभाग आहे, तिथे आपण त्या होल्समधून आपला हा थ्रेड टाकणार आहोत. थ्रेड कोणता यूज केला ते मी तुम्हाला सांगितलं, बट मी एंडिंगला पुन्हा दाखवते की थ्रेड आपण कुठला यूज केला आहे. त्याच्यानंतर इथे कलर्स तर आहेत, आपण डबल थ्रेड देखील टाकू शकतो. आपल्यावर आहे की आपण किती थोडीशी पातळ थ्रेड वापरतो का डबल वापरतो ते डिपेंड आहे. तर सेम प्रोसेस आपण सेकंड साईडला देखील सेम प्रोसेस करणार आहोत. तर ती केल्यानंतर आपण एंडिंग पार्ट कसा करतो ते इथे बघणार आहोत. तर वन साईडला मी ऑलरेडी गाठ मारली आहे, सेकंड साईडला कशी गाठ मारायची हे मी तुम्हाला आता दाखवते. खूप सिम्पल अशी इथं गाठ मारली आहे. आपण दोन ते तीन जरी गाठी मारलं तरी चालेल. मी साईडचे जे फ्ला मोतीचक्री आहे ती काढली आहे, त्याच्यावर फक्त आपण इथे जे आपले फ्लावर कॅप्स आहेत तेच ठेवले आहेत आणि गाठी मी इथे कंटिन्यू मारत आहे. तर त्याच्यामुळे काय होतं, फ्लावर कॅप्स निघत नाही आणि मोतीचक्री वन टू गाठीनंतर निघत होती, सो मी ती काढून टाकली. तर इथे ही गाठ अशा पद्धतीने एकदम जवळ मारलेली आहे, कारण की आपली डिझाईन हलू नये यासाठी. सो इथे आपली ही राखी कंप्लीट झाली आहे. एकदम इझी आहे आणि तुम्हाला देखील एक पाच मिनिटाच्या आत तुम्ही ह्या राख्या करू शकता. सो ही अशा पद्धतीने इथे दिसेल. तर आता आपण इथे दुसरी राखी बघणार आहोत जी की बहिणीसाठी आहे. सेम प्रोसेस आहे, आपण हा थ्रेड यूज केला आहे याच्यासाठी ग्रीन कलरचा. नंतर आपण इथे मरून कलरचा थ्रेड घेत आहोत, जो की त्याचं माप पण मी तुम्हाला दाखवते कसं घ्यायचं आहे ते. तर इथे आपण बघा डबल थ्रेड घेणार आहोत, कारण की मी इथे दोन लेयर्स करणार आहेत या राखीच्या. तर त्यासाठी आपण इथे डबल थ्रेडमध्ये सेम माप घेणार आहोत. जस्ट इथे आपण आपल्याला आवडेल तशी डिझाईन करू शकतो, चेंजेस करू शकतो. प्रोसेस तुम्ही ही केली तरीही तुम्हाला खूप छान अशी सोपी होईल आणि इझिली आपण आपल्या घरच्या घरी राखी बनवू शकतो आणि सेल देखील करू शकतो. हा त्यामागचा फायदा आहे. आपण इथे काही नथींसोबत ऑफर ठेवू शकतो किंवा राखीसोबत आपण नथींची काही ऑफर ठेवू शकतो. तर हे बऱ्याच इथे गोष्टी आपण करू शकतो. तर इथे अँगल करायला आहे. स्टार्टिंगला मी इथे आपले जे मोती आहेत जे की पाच एम एमचे टाकलेले आहेत, थोडीशी डिझाईन चेंज करावी आणि आपण कसं इथे थोडंसं जे की ब्रेसलेट टाईप लुक यावा बहिणीच्या राखीला, असं एक लोमती छान दिसेल आपल्याला, कारण की तेच अपेक्षित आहे इथे न आपल्या राखीला. तर त्या पद्धतीने इथे मी थोडीशी लेअर वाढवत आहे, जे की मी चार मणी टाकलेले आहेत पाच एम एमचे. आणि त्याच्यानंतर मी इथे मोती चक्री किंवा फ्लावर कॅप्स जी आपली प्रोसेस आहे ती सेम मी पिंकमध्ये ठेवलेली आहे. जसं लोटस आहे तशी मॅचिंग डिझाईन इथे मी केलेली आहे. तर इथे मी पिंक क्रिस्टल फ्लावर कॅप्समध्ये लावून घेतले आहेत. त्याच्यानंतर मी आता लोटस लावणार आहे. लोटस इथे सेम पद्धतीने मी लावलेला आहे, नुसता थ्रेड टाकलेला आहे. आणि जसं आपण दोन लेअरमध्ये ही राखी करणार आहोत तर त्यासाठी आपण सेकंड जो थ्रेड आहे तो कसा अटॅच केला आहे किंवा ती डिझाईन कशी केली आहे ते देखील आपण इथे बघणार आहोत. खूप हेल्पफुल व्हिडिओ आहे हा आणि याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे आयडिया आता आले असतील की आपण ऑफर ठेवू शकतो रक्षाबंधनसाठी, नथ विथ राखी किंवा राखी विथ नथ अशी कोणतीही ऑफर इथे आपण जर लावली तर आपल्याला त्याचा फायदा नक्की होईल आणि मॅचिंग एक कॉम्बो असा सेट आपण इथे देऊ शकतो खास रक्षाबंधनसाठी. तर इथे आता सेकंड पार्ट आपण इथे कंप्लीट करत आहोत आणि तो कंप्लीट झाल्यावरती खालची लेअर कशी करायची ते मी तुम्हाला दाखवत आहे, तर ते नक्की बघा. तर इथे आपण गाठ मारून घेतलेले आहे, कारण की डिझाईन ही आपण जेव्हा सेकंड किंवा आपण जी पुढची प्रोसेस करतो त्यावेळेस ते मणी निघतात. सो गाठ मारणं is important. तुम्ही माप घेऊन व्यवस्थित इथे गाठ मारू शकता. त्याच्यानंतर आता आपण खाली खाली जे मणी यूज केले आहेत ते मी चार एम एमचे आहेत, मोतीमध्ये आहेत ते. ते आता आपण जे मगाशी दोन जे आपण थ्रेड घेतले कट करून, तर त्या दुसऱ्या थ्रेडमध्ये आपण लावून घेणार आहोत. तर आपला हा फर्स्ट पार्ट तयार झाला. तुम्ही एवढी पण ठेवू शकता राखी, बट अजून आपण ॲड केलं तर ते त्यांनी खूप छान असा लुक येईल आणि लटकन एक ब्रेसलेट टाईप वाटेल. तर इथे मी मणी टाकून घेतलेले आहेत वन साईड, जे की माप घेतलं आहे वरच्या साईडला केवढं हवं आहे आपल्याला तेवढं माप इथे घेतलं आहे. त्याच्यानंतर आपण हा थ्रेड पुन्हा आपल्या लोटसमध्ये टाकत आहोत, जो की खालच्या पार्टमधून टाकणार आहोत, कारण की बॅलन्स होणं बॅलन्स होणं गरजेचं आहे इथे. तर हे बघा, माप मी व्यवस्थित घेतलेलं आहे, त्याच्यामुळे हे जे मणी आहेत ते व्यवस्थित इथे बसलेले आहेत. तर ते अशा पद्धतीने आहेत आणि गाठ पण मी मारलेली आहे. माझ्या मते गाठ मारायची आहे बहुतेक. तर ती गाठ आणि जे की साईडचा जो फर्स्ट थ्रेड आहे त्याला देखील आपण इथे गाठ मारणार आहोत. तुम्ही याच्यामध्ये एक मणी टाकू शकता जो की सहा सात एम एमचा असू शकतो. तो आपण जर टाकला तर दोन्ही साईड अटॅच होऊन जातील, आपोआप लॉक होऊ शकतात किंवा आपल्याला एक छान अशा पद्धतीने त्याला एक बॅलन्स राहील. तर ते ऑप्शनल आहे, तुम्ही तिथे करू शकता. आणि इथे गाठ मारल्यानंतर वरच्या मणींना किंवा वरचा जो थ्रेड आहे त्याला मी इथे गाठ मारून घेत आहे आणि सेम प्रोसेस ही आपल्याला सेकंड साईडला देखील करायची आहे. तर ती बघा तुम्ही आता इथे आपण कशी करणार आहोत. आधी इथे बॅलन्स व्यवस्थित करून घ्या, कारण की थोडंसं इथे मग हलू शकतं. आणि ही राखी जी आहे ती हातामध्ये ब्रेसलेट टाईपच लटकणार पाहिजे, त्याच्यामुळे आपण त्याचा शेप म्हणू शकतो आपण असाच ठेवणार आहोत. डिझाईन मी तशी ठेवलेली आहे. तर आता आपण खालची साईड बघणार आहोत कशी करायची, सेकंड साईड म्हणजे. तर जे मणी आहेत तेच मी इथे टाकून घेणार आहे. तर इथे आपण सेकंड साईड देखील केली, ती आपण त्याला गाठ मारतो व्यवस्थित आणि पुन्हा वरच्या साईडला देखील गाठ मारून घेणार आहोत. तर सेम आहे पद्धत. तर ही डिझाईन तुम्ही जर ट्राय केली असेल लोटसची किंवा राखीची, आणि आता आपल्याकडं नथचं मटेरियल अवेलेबल आहे, तुम्हाला फक्त इथे डॉली थ्रेड लागणार आहे जो की इथे आपण यूज करू शकतो. आणि एकदम सोप्या पद्धतीने आपण इथे राखी ही केलेली आहे. तर तुम्ही ट्राय केली तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ही राखी कशी वाटली तेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा इथे.
तर इथे छान असा लुक येण्यासाठी मी इथे छान असा झुमका लावणार आहे, जो की मी थ्रेडनीच बांधून घेणार आहे, कारण की आपण थ्रेडनीच केला आहे. सो तेच, आणि इथे हा झुमका अशा पद्धतीने छान दिसणार आहे. खूपच छान अशी लटकलेली राखी इथे दिसते. सो आपण बघणार आहोत की ही कशी दिसते हातामध्ये. मगाशी तुम्ही जर पाहिलंच असेल आपण स्टार्टिंग पॉईंटला, तर येस सेम ही राखी एकदम छान दिसते इन रिअल देखील. तर इथे आपली राखी तयार झाली आहे भावासाठी आणि बहिणीसाठी. खूपच छान अशी ही राखी आहे. तुम्ही देखील या रक्षाबंधनमध्ये अशा राख्या करा आणि खूपच छान असा सण सेलिब्रेट करा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की मला सांगा. आपण नवनवीन व्हिडिओ लवकर अपलोड करणार आहोत, तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ हे शेअर करत राहा. Thanks for watching my this video.